नमस्कार मंडळी, मी राहुल आणि मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे अंड्याची अंड्याचा रस्सा, कोंबडी वडे आणि बियांची थोडी भाजी. तर आई बनवणार आहे, तर तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात लगेच.
तर मित्रांनो, झालेले आहे स्टार्ट व्हिडिओ आणि आता तुम्हाला दाखवतो जेवण.
काल भिजवून ठेव, म्हणजे काय मळून ठेवतो तो पीठ आहे, काल भिजवलेला काहीतरी बोलतात त्याला.
पाणी नाही लागत त्याला.
बघू शकता मित्रांनो, प्लॅस्टिकच्या पिशवीवरती असे बनवते आई. चेक करायसाठी मित्रांनो टाकलंय थोडंसं पीठ, तेल गरम झालं की नाही पाहायला. बघू शकता मित्रांनो, पहिली पोली, दुसरी आता पोले टाकले कढईमध्ये. आणि ही व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पोली, पुऱ्या, अजून चिकन, हे अंड्याचा रस्सा हे आपल्या सणासुदीला बनवतात गावी, सर्वांच्याच गावी बनवतात. आणि तुम्हाला जर मी मजेसाठी व्हिडिओ बनवतो आहे, पण तुम्हाला जर आवडले तर लाईक करा, जास्त शेअर पण करा. तर मित्रांनो, कधी नोटीस करा की गॅसवरचं जेवण आणि चुलीवरचं जेवण म्हणजे थोडा अलगच फिलिंग असते जेवणाची पण. आईला जातील दहा पंधरा मिनटं ह्या पोळ्या बनवायला, तोपर्यंत मी थोड्या वेळानं दाखवतो, जास्त बनतील तेव्हा. सर्वांनाच स्वतःच्या आईचं हातचं जेवण खूप आवडतं, पण गावाला जाऊन खाण्यात एवढी मजा आहे ती अशी कुठं नाही. मुंबईला असं कुठं पण जा एवढी मजा नाही, पण गावाला खूप मजा आहे. असं जेवण, पोळी, पुऱ्या, मटण हे सर्व खाण्यात, म्हणून जास्त पोरं जास्त गावाला जातात. मी
कोण कोण गेलेलं? निकिता पण.
तर मित्रांनो, झाल्यात भरपूर साऱ्या पोळ्या तयार. ह्यानंतर मित्रांनो तुम्हाला अंड्याचा रस्सा, त्यामध्ये बियांची भाजी ॲड करून तुम्हाला दाखवतो.
ह्या साऱ्या पल्या आईने केल्यात आणि ही बघू शकता मित्रांनो, मी केली थोडी ट्राय करत होतो पण करपली ती. मित्रांनो, माझ्या पोळीसाठी एक लाईक करा. बघू शकता मित्रांनो, ह्या काजूच्या बिया आपण त्या अंड्याच्या ह्याच्यामध्ये रस्स्यामध्ये ॲड करणार आहोत. आता स्टार्ट करू अंड्याच्या रस्स्याला. झालं स्टार्ट. लसूण, अजून तेल थोडा, त्यामध्ये ॲड केलेला आहे पाट्यावर आपण वाटतो तो मसाला. बघू शकता मित्रांनो, वरती ग्लो आला आहे त्याला. आणि ह्या बघा बिया, ह्या खायला घेतल्यात पण त्या ताटातल्या टाकू रश्श्यामध्ये. हे बघू शकता आई टाकते. भरपूरच मस्त मध्ये मस्त मज्जा येणार आहे खायला पण. अंड्यासोबत बिया काजूच्या ॲड केलेल्या आहेत आता अंडी. आणि आता मस्त ग्लो येईल अंड्याच्या रस्स्याला. आणि बियांची भाजी त्यामध्ये तुम्हाला टेस्ट दाखवेन खाऊन. आता वरती मसाला, त्याच्यासोबत मीठ.
चला घ्या, जेवाय घ्या.
आता झालेली आहे आपली भाजी पूर्ण कंप्लीट. थोड्या वेळानंतर खायला घेऊन तेव्हा मी दाखवेन तुम्हाला याची टेस्ट. तर मित्रांनो, आता वाढलेलं आहे जेवायला आईने. तर आता दाखवतो तुम्हाला टेस्ट खाऊन याची. चला लवकरच खाऊन दाखवतो.
पहिला चालेल मस्त.
हे बघू शकता बी काजूची. हा अंडा खूपच भारी झाला आहे टेस्ट. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.